नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज चाललो आम्ही गणपती आणायला आमच्या केळशीमध्ये. तर हे बघा, सर्व भावकीतली सर्व मुलं आहेत. आता चाललो आहे आम्ही, तर दाखवतो. आज आमच्या गणपतीचं आगमन आहे, तर दाखवतो तुम्हाला आजचा आगमन सोहळा. चला तर जाऊया डायरेक्ट आता तिकडे गणेश कारखान्यामध्येच भेटू. चला. तर हा बघा, हा आमच्या घरचा गणपती आहे. इकडे स्वामी समर्थ. हे बघा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
थांबा अण्णा, इथेच उभे राहा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
आले की आपला घालायला पाहिजे.
पेढीला पकड, पेढीला. बरोबर आहे का? बरोबर आहे. हा, बघ तू बॅलन्स कर आधी, थोडा घे, नंतर घेतो आम्ही. फक्त ही पेढी सोडू नका. अरे बघा, गणपतीचं आगमन आहे. सर्व हे बघा मंडळी आले इकडे. हे बघा, असं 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 इकडून ये, इकडून. हा, पुढे जा, पुढे जा. अरे या साईडला, या साईडला. नाही नाही बसणार रे. खाली घे, खाली घे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पारदुले भावकीचा गणपती. आणि इकडे बघा आहे खांबे भावकीचा आणि आहे आमच्या निलेश धावलेचा गणपती. बघा. तर बघा, गणपतीचं आगमन होतंय आमच्या. आणि बघा ही सर्व आपली पब्लिक.
आणि हा बघा पारदुले भावकीचा टेम्पो गणपतीचा. आवाज आले रे आले गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर बघा इकडे कसं आगमन होतं आमच्या बाप्पाचं. बघा. आणि याच्यात पारदुले बंधूंचा गणपती आहे. बघा.
सामान उचलत नाही तिथून मला कलर बाकीचं गाठभेड होत नाही.
बघा अशा प्रकारे आणि आजूबाजूचं निसर्गरम्य वातावरण आणि त्यात आमच्या बाप्पाचं आगमन. बघा मस्त असं.
स्टँड खाली.
तर इकडे बघा, आपला आता गणपती विराजमान होत आहे.
अरे तांदूळ.
एक त्या बाजूला जायला पाहिजे होता कोणतरी.
इकडून एकाने हात घालायला.
जायला कसं जमल?
लांब लांबावाला पाहिजे.
तिकडनं
मी पहिला क्रॉस देतो दादा तुझ्या हातात, जरा पुढे ये हलका.
थोडा हा, थोडा. बाबू इकडे लागताय, इकडे लागताय.
हे तू जरा एक
सावकाश सावकाश.
इकडे हात द्या.
पकडलास?
हा.
पकडला?
तू तर दादा थोडं थोडं तू आस्ते आस्ते पुढे कर.
आधी तो हा सावकाश क्रॉस
ए पाठीकडे लागताय.
ए इकडून इकडून महेंद्र,
क्रॉस करा.
ए पुढे बघा.
इकडून जा, पाठ इकडून त्या त्या बाजूला जा.
हात घाला भाई तिकडनं जरा.
पकडला?
थांब,
भाऊ वाजव, भाऊ वाजव.
तिकडून हात घालायला
थांब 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 दादा.
जरा अडकलाय हा, इकडे अडकलाय हा. हो, हा काढा, हा काढा, हा काढा जरा.
थांब.
उचलायला लागेल तुला.
थोडा हा, थोडा थोडा.
हळूहळू थांब. महेंद्र, तुला जायला पुढे मिळेल.
इथनं हात घालाय बघा जरा भाई.
जरा सावकाश.
हा थोडा.
आणि हा तुमचा.
हात काढलाच का तुझा?
ए ही मुलुंड्या उचला नाही तर थोडा. ही मुलुंडी उचला ठेवा ना, मग लावा. थांबा थांबा, नाही.
त्या एकट्यानेच धरू दे, म्हणजे ते बरोबर हे करतील.
हा,
सगळ्यांनी धरायला गेलं ना ते होत नाही.
ए ए ए पाटाखाली मुलकुंडी भाऊ जात आहे ती.
असू दे असू दे.
नाही पण जात आहे तिकडे.
असू दे. हे बाबा जरा 2 मिनिटं.
अरे तिकडे उचलाय.
ते बाहेर पाय काय पाय बसणार नाही, पाटावर
थांबा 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 थांबा.
होईल होईल होईल, जरा थांबा.
बसले.
ओरडा ओरडा नका करू.
हा वर कर.
दे दादा इकडून.
हा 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 बसला.
हा,
तिकडून जरा फिरव.
बाबा दोन पाय.
फिरव ना.
तर बघा, अशा प्रकारे आपला गणपती
हो.
थांबा थांबा, आधी सेट करा.
विराजमान झालाय. हे बघा,
आधी एक मिनिट.
आली का?
तर हे बघा, इकडे आपला गणपती विराजमान झालाय स्थानापन्न. बघा असा डेकोरेशन.
तुम्ही आणलं नाही.
आणि यावर्षी आमचा डेकोरेशन आहे स्वामी समर्थ मठ. तर बघा, अशा प्रकारे डेकोरेशन आहे, जबरदस्त असा.
आताच गणपतीचं आमचं आगमन झालं, गणपती घेऊन आलो घरी. आज विराजमान झालं गणपतीचं. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्की आवर्जून सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. चला तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर आता आपल्या कंटिन्यू व्हिडिओ या गणपतीच्याच असतील. तर चला टाटा बाय बाय.